नमस्कार, मी सागर शिंदे. आज आपल्याला शुगर फ्री लोशन बद्दल माहिती देणार आहे. बऱ्याचशा लोकांचा प्रश्न आहे की हे शुगर फ्री लोशन केव्हा आणि कसे वापरायचे. तर सकाळी उठल्यानंतर अनिशा पोटी हे जे शुगर फ्री लोशन आहे आपल्या तळ हातावरती आपल्याला लावायचे आहे. तर याची जी प्रोसिजर आहे या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. आपले जे तळ हात आहे हे हँड वॉशने स्वच्छ करायचे आहे आणि कापडाने पुसून घेऊन ते पूर्णपणे कोरडे करायचे आहे. त्यानंतर शुगर फ्री लोशन ही जी बॉटल आहे अशी सरळ पकडायची आहे आणि थोडीशी शेक करून घ्यायची आहे जेणेकरून हे लोशन मिक्स होईल. आणि त्यानंतर आपल्या तळ हातावरती दोन स्प्रे करायचे आहे. अशा पद्धतीने स्प्रे केल्यानंतर सहा ते सात थेंब पडतील ह्या पद्धतीने आपल्याला ते हातावरती घ्यायचे आहे आणि हळूहळू या ठिकाणी आपल्याला आपले दोन्ही हात रब करायचे आहे, चोळायचे आहे. थोडासा प्रेशर द्यायचा आहे, जोर द्यायचा आहे जेणेकरून हीट जनरेट झाली पाहिजे. आणि जवळपास सात ते आठ मिनिटं आपल्याला या ठिकाणी हात रब करायचे आहे आणि या पद्धतीने असे चोळत राहायचे आहे. सात ते आठ मिनिटं कंटिन्यू चोळायचे आहे, कारण जेवढं प्रेशर देऊन तुम्ही या ठिकाणी हात रब करताल, आपल्या हाताला सेवन लेअर असतात आणि त्याच्यातून हे लोशन पॅनक्रियास पर्यंत पोहोचतं आणि पॅनक्रियामध्ये बीटा सेल असतात, ते ऍक्टिव्ह होतात आणि आपल्या बॉडीला रोज जितक्या इन्शुलिनची गरज आहे तितके इन्शुलिन ते या ठिकाणी क्रिएट करत असते. तर अशा पद्धतीने रब करत असताना तुम्हाला सवय नसेल तर तुमचे खांदे दुखले जातील, तर तुम्ही पाच सहा सेकंद पॉज घेऊ शकता आणि त्यानंतर पुन्हा एकदा तुम्ही रब करू शकता. तर अशा पद्धतीने ते कंटिन्युअसली आपल्याला रब करायचं आहे, चोळायचं आहे. तुमचे हात काही वेळाने चिकट होतील, थोडेसे घट्ट पण होतील, पण आपल्याला ते कंटिन्युअसली चोळत राहायचं आहे सात ते आठ मिनिटांपर्यंत. त्यानंतर तुमचे हात पूर्णपणे कोरडे होणार आहे आणि कोरडे झाल्यानंतर तुम्ही दहा मिनिटानंतर दहा मिनिटानंतर पुन्हा एकदा आपले हात हँडवॉशने स्वच्छ करायचे आहे. हातावरती रब करून झाल्यानंतर अगदी अशाच पद्धतीने आपले जे दोन तळपाय आहे ते स्वच्छ करून घ्यायचे आहे आणि तीन ते चार थेंब त्या पायावरती टाकून ते देखील सात ते आठ मिनिटं याच पद्धतीने रब करायचे आहे. आता हे जे लोशन आहे दिवसभरामध्ये किती वेळा वापरायचे, तर हे जे शुगर फ्री लोशन ज्यांची शुगर दोनशेच्या आत आहे त्यांनी अनिशापोटी एकदा वापरायचे आहे आणि संध्याकाळी जेवणाच्या अगोदर एक तास अगोदर हे वापरायचं आहे. उदाहरणार्थ तुम्ही जर आठ वाजता जेवण करत असाल तर सात वाजता हातावरती आणि पायावरती पुन्हा एकदा वापरायचे आहे. आणि ज्यांची शुगर दोनशे पेक्षा जास्त असेल तर त्यांनी तीन वेळा शुगर फ्री लोशनचा वापर करायचा आहे. एकदा सकाळी, एकदा संध्याकाळी जेवणाच्या एक तास अगोदर आणि झोपताना पायाला लावून झोपायचं आहे. शुगर फ्री लोशन साठी काही प्रिकॉशन आहेत, जिथे डायरेक्ट सूर्यप्रकाश येतो अशा ठिकाणी हे प्रोडक्ट ठेवायचं नाहीये किंवा इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स असेल त्या ठिकाणी ठेवायचं नाही. नॉर्मल टेम्परेचर असेल अशा ठिकाणी हे प्रोडक्ट आपल्याला ठेवायचं आहे. तर याचे रिझल्ट कसे येतात? तर या ठिकाणी प्रत्येक व्यक्तीची फिजिओलॉजी वेगळी आहे, त्याचा आजार किती दिवसांपासून आहे, किती प्रमाणात आहे याच्यावरती हे डिपेंड करतं. परंतु याचा गॅरंटेड रिझल्ट आहे. आम्ही बऱ्याचशा लोकांना पाचव्या दिवशी, दहाव्या दिवशी रिझल्ट दिलेला आहे. पाचव्या दिवशी त्यांचे कॉल आलेले आहेत की डायबिटीजमुळे, शुगरमुळे त्यांना जो वीकनेस आलेला होता त्याच्यामध्ये सुधारणा जाणवलेली आहे. हातापायाला मुंग्या येणे, तहान लागणे, भूक लागणे किंवा झोप न येणे याच्यावरती सुधारणा पाच ते सहाव्या दिवशी या ठिकाणी दिसत आहे. आणि अठराव्या दिवसानंतर खूप साऱ्या लोकांचे शुगर ही नॉर्मल झालेली आहे, मेंटेन झालेली आहे. काही लोकांचे जे इन्शुलिन चार वरून दोन वरती आलेले, काहींचे युनिट कमी झालेले आहे. अशा प्रकारे काही लोकांना त्यांच्या फिजिओलॉजीनुसार, खानपाननुसार ते डाएट कसं फॉलो करताय, एक्सरसाइज कसं करताय, रेग्युलरली प्रोडक्ट घेताय का, लोशन लावताय का, तर अशा पद्धतीने त्यांना त्या पद्धतीने रिझल्ट येतो. काहींना एका महिन्यामध्ये, काहींना दोन महिन्यामध्ये, परंतु या ठिकाणी महिनाभरामध्ये काही लोकांच्या गोळ्या बंद झालेल्या आहेत. जर हे जे शुगर फ्री लोशन आहे हे जर तुम्ही तीन महिने सातत्याने यूज केलं तर शंभर टक्के तुमच्या गोळ्या ह्या बंद होणार आहे. आणि या ठिकाणी आपल्याला हे प्रोडक्ट सुरू करण्या अगोदर लॅब रिपोर्ट घ्यायचा आहे आणि त्यानंतर पंधरा दिवसांनी, महिन्याभरानंतर पुन्हा एकदा आपल्याला आपली शुगर चेक करायची आहे आणि डॉक्टरांच्या सल्ल्याने तुमच्या ज्या काही गोळ्या चालू असतील त्या कंटिन्यू किंवा डिसकंटिन्यू करायच्या आहेत. ज्या पद्धतीने तुमची शुगर मेंटेन होत जाणार आहे त्या पद्धतीने आपले जे डायबिटॉलॉजिस्ट असतील, डॉक्टर असतील, त्यांच्या सल्ल्याने पुढील ट्रीटमेंट जी आहे तुमची ती कंटिन्यू करायची आहे. अजून सर्वात महत्वाचं, डायबिटीज हा जो आजार आहे याचं प्रमाण खूप वाढत चाललंय आणि हा एक गंभीर आजार आहे, कारण ग्लुकोज शरीरामध्ये जास्त झाल्यानंतर ते रक्तामध्ये जातं आणि रक्त हे बॉडीच्या प्रत्येक पार्ट पर्यंत जातं आणि हळूहळू ते पार्ट पोखरण्याचं काम डायबिटीज करत असतं, ग्लुकोज करत असतं. त्यामुळे लवकरात लवकर शुगर मेंटेन करणं हे फार गरजेचं आहे. त्यामुळे मी तुम्हाला तीन गोष्टी या ठिकाणी सांगणार आहे, त्या जर तुम्ही सातत्याने पाळल्या तर तीन महिन्याच्या आत शंभर टक्के तुमची शुगर ही कंट्रोल होणार आहे, मेंटेन होणार आहे आणि याच्यापासून तुम्हाला सुटका भेटणार आहे. गोष्ट नंबर एक, तुम्हाला जे शुगर फ्री लोशन भेटलेलं आहे किंवा संजीवनी ज्यूस भेटलेला आहे ते कंटिन्युअसली सातत्याने तीन महिने आपल्याला न चुकता वापरायचे आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की डाएट आपल्याला फॉलो करायचा आहे. तुम्हाला RICHWAY सोल्युशनच्या माध्यमातून डाएट प्लॅन सुद्धा या ठिकाणी भेटणार आहे. तर सकाळी आठ वाजता आपल्याला नाश्ता करायचा आहे, दुपारी दोन वाजता जेवण करायचं आहे, रात्री आठ वाजता डिनर करायचा आहे.
जेवणाचा टायमिंग हा फिक्स असला पाहिजे, झोपण्याचा आणि उठण्याचा टायमिंग सुद्धा फिक्स असला पाहिजे. तर या तिन्ही आहारामध्ये काय घेतलं पाहिजे, काय खाल्लं पाहिजे, काय नाही खाल्लं पाहिजे, डाएट चार्टमध्ये तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. त्यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे रोज सकाळी तीस मिनिटं आपल्याला एक्सरसाइज करायची आहे. मग ती कुठली असू द्या, वॉकिंग असू द्या, रनिंग असू द्या, जिमिंग असू द्या, योगा असू द्या, तीस मिनिटं सातत्याने एक्सरसाइज आपल्याला या ठिकाणी करायची आहे. असं तीन गोष्टींचं कॉम्बिनेशन जर तुम्ही या ठिकाणी तीन महिने जर वापरलं तर शंभर टक्के तुम्ही डायबिटीज मुक्त होणार आहात. तर या ठिकाणी RICHWAY सोल्युशन डायबिटीज मुक्त भारत ह्या मिशनवरती काम करत आहे. जसा पोलिओ या ठिकाणी आपण भारतातून काढून टाकलेला आहे, तसा डायबिटीज हा आपल्याला कायमचा काढून टाकायचा आहे. त्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून ह्या मिशनवरती काम करायचं आहे. धन्यवाद.